छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषदसाठी अनेकजण पाण्यात देव घालून बसले होते, परंतु आता हे जिल्हा परिषदेचे गट गणाची जी रचना आहे, प्रभागाची जी रचना आहे ती अनेक तालुक्यामध्ये बदललेली असून त्यामुळं आता हे अनेकांचा तर अपेक्षाभंग झालेला आहेच, परंतु आता नवीन उमेदवार कसे द्यायचे हाही महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता त्यानंतर एक बघा की एक गंगापूरमध्ये कशा पद्धतीचे गट व गण यांची केलेली आहे त्याची एक माहिती. तर हरसूल सांगवी गट हा एक तयार केला, त्याच्यामध्ये हरसूल सांगवी माळी वडगाव गण हे दोन गण आले. आंबेलोहळमध्ये आंबे या गटात आंबेलोहळ व आशेगाव हे दोन गण आले. सिल्लेगाव गटामध्ये सिल्लेगाव सिद्धनाथ वाडगाव गण आले. त्यानंतर रान रान रांजणगाव शेनपुंजी गटामध्ये रांजणगाव शेनपुंजी आणि जोगेश्वरी गण आले. रांजणगाव शेनपुंजी आणि जोगेश्वरी हे दोन गण आले. वाळुंज गटामध्ये वाळुंज लिंबे जळगाव हे दोन गण आले. तुर्काबादमध्ये तुर्काबाद आणि घोडेगाव हे दोन गण आले. आणि शेंदूर वादा वाडा गण गटामध्ये शेंदूरवादा आणि गुरु धानोरा हे दोन गण आले. आणि जामगावमध्ये जामगाव आणि कायगाव हे दोन गण आले. आणि नेवरगाव गटामध्ये नेवरगाव व वायगाव हे दोन गण आले. आता हे झाले एकंदरीत तुमच्या गंगापूर तालुक्यातले. त्यानंतर फुलंब्री तालुक्यात जिल्हा परिषद चार गट आहेत आणि आता यावेळेस तशाच पद्धतीचे आहेत. तर आता पहिल्यांदा आले बाबरा गट, हा बाबरा आणि खामगाव हे दोन गण. वडोदा बाजार गट, वडोदा बाजार आणि तळेगाव गण. आणि गणोरी गटात गणोरी आणि वाणेगाव गण. आणि पाल गटामध्ये पाल आणि जातेगाव गण हे दोन आले. त्यानंतर सिल्लोडमध्ये एक केऱ्हाळा हे दोन गट आले. तर केऱ्हाळामध्ये केऱ्हाळा आणि भवनगण. अंधारी गटमध्ये अंधारी आणि बोरगाव गण. भराडी गटामध्ये भराडी व धानोरा गण. घाटनांद्रा गटामध्ये घाटनांद्रा व आमठाणा गण. शिवना गटामध्ये शिवना आणि पानवडोद गण हे दोन गण. अजिंठा गटामध्ये अजिंठा आणि हळदा गण हे दोन गण. अंबाई गटामध्ये अंबाई आणि केळगाव गण. आणि डोंगरगाव गटामध्ये डोंगरगाव आणि पालोद गण असे दोन गण आले. आता उंडणगाव गटामध्ये उंडणगाव आणि पानसहट्टी हे गण आले. त्यानंतर वैजापूर तालुक्यात महालगाव गट, महालगाव आणि नाम नागमठाण गट हे गण हे दोन आले. वांजरगाव गटामध्ये वांजरगाव आणि वीरगाव हे दोन गट आले. घायगाव गटामध्ये घायगाव आणि लाडगाव गण आले. लासूरगाव गटामध्ये लासूरगाव आणि लासूरगाव आणि पालखेड हे दोन गण आले. सवंदगाव गटामध्ये सवंदगाव आणि जरूळ गण आले आणि शिऊर गटामध्ये शिऊर आणि खंडाळा गण आले आणि बोरसर गटामध्ये बोरसर आणि मनूर गण आले आणि वाकला गटामध्ये वाकला आणि पोखरी हे दोन गण आलेले आहेत. त्यानंतर खुलताबादमध्ये गदाना गट, गदाना आणि ताजनपूर गण आले. वेरूळमध्ये वेरूळ आणि गल्ले बोरगाव गट आले आणि बाजार सांगवी गटामध्ये बाजार सांगवी आणि टाकळी राजेराय हे दोन गण आलेले आहेत. आता या हरकती जिल्हाधिकाऱ्यांनी जरी मागवल्या असल्या तरी या हरकतीवर काही शक्यतो फार मोठं हे होणार नाही आहे, कारण जवळजवळ यांच्या ज्या सुनावण्या होतील त्या हा प्रारूप आ आराखडा झालेला आहे, हा हाच आराखडा कायम राहण्याची शक्यता आहे. कारण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही गट डबल केलेले आहेत आणि काही गट बंद झाले आहेत. आता त्याच्यामध्ये जर उदाहरणं जर बघायचं तर जिल्हा परिषदचे सिल्लोड तालुक्यामध्ये नऊ गट आणि पंचायत समितीचे अठरा गणाचा समावेश आहे. आता यावेळी तालुक्यात एक गट व दोन गणाची वाढ झाली, म्हणजे एक गट वाढला म्हणजे दोन गट वाढतात. आता अंबाई हा जिल्हा परिषदेचा नवा गट नव्याने तयार झाला, त्यात अंबाई आणि केळगाव असे दोन गण असणार. तर पालोद गटाची पुनर्रचना करून डोंगरगाव हा गट नव्याने तयार करण्यात करण्यात आला. आता त्यामध्ये पालोद आणि डोंगरगाव असे दोन गण तयार करण्यात आले. त्याचबरोबर भवन गटाची पुनर्रचना करून केऱ्हाळा हा नवीन गट करण्यात आला असून यात भवन व निल्लोड हे दोन गण गट राहतील. तर एक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची एक रचना करण्यात केली आहे आणि आता जी रचना करण्यात आली तीच कायम ठेवण्याचा निर्णय आता हे सरकारने जर घेतला तर जे नेते मंडळी आहे त्यांचा फार मोठा अपेक्षाभंग होण्याची तयारी आहे. कारण ही जिल्हा परिषदेची जी निवडणूक असते ही विधानसभेचा पाया आहे आणि काही ठिकाणी तर असं आहे की असू वस्तुस्थिती भाजप शतप्रतिशत भाजप असं म्हणणारा हा भाजप किंवा शिवसेना शतप्रतिशत शिवसेना अशा पद्धतीने किंवा शरद पवार गट, अजित पवार गट, तुमचे अनेक पक्षांचे जे लोक आहेत त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते आपले बाशिंग लावून बसलेले आहेत डोक्याला की आता आम्हाला जिल्हा परिषदेचं तिकीट मिळेल, त्यानंतर आम्हाला पंचायत समितीचं तिकीट मिळेल, मग आम्ही निवडणूक लढू. काही जणांनी भांडी वाटपाला सुरुवात केली, काही जण सतरंज्या वाटतात, काही जण कपडे वाटतात, काहींनी कशा कशा पद्धतीने वेगवेगळे काहींनी जेवणं घालायला सुरुवात केलेली. म्हणजे आता काही ठिकाणी म्हणजे खानावळी दोन दोन चार चार बोकडे कापून लोकांना काही निमित्त करून जेवणं घालायची आणि त्यांना जेवण घालायचं करायचं, तो एक प्रकार केलेला आहे. काही ठिकाणी यात्रा काढून म्हणजे चला सोमवार श्रावणी सोमवार आहे महादेवाला चला, शंकराला चला, अशा ठिकाणी काही ठिकाणी बाहेरच्या म्हणजे जवळच्या बसमधून, रेल्वेमधून किंवा तीर्थयात्रा करण्याच्या दृष्टिकोनातून प्र फ्री मिळते, मोफत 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 अशा यात्रा करण्यास सुरुवात केलेली आहे. मग त्यामध्ये वयोवृद्ध लोक न्यायचे. वयोवृद्ध लोक नेण्याचं कारण असं, आपल्या घरातील जो वयोवृद्ध महत्त्वाचा करता माणूस नेला आणि त्याच्या घरामध्ये असले तीन भाऊ असले, त्यांच्या बायका, त्यांची मुलं यांचं मतदान आपल्याला मिळेल. मग अशा पद्धतीने यांनी एक आपलं आपलं मतदान इतकं इतकं आहे आणि इतकं इतकं करावं लागेल या पद्धतीने प्रयत्न सुरू केलेले आहे. परंतु यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता समजा एखाद्या तालुक्यामध्ये आमदाराचा वरद हस्त असेल असं काही नाही आहे. आमदार काही काड्या करू शकतात किंवा आपल्याला पाडू शकतात असंही काही लोकांचं म्हणणं आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होणार आहे ती म्हणजे हे लोक कोणावरही विसंबून राहतात. तसं तर ते पुढं पुढं करतातच प्रत्येक वेळेस आल्यानंतर, पण त्यानंतर जर मागं जर एक सार्वजनिक ठिकाणी न करता परंतु खाजगीमध्ये ज्या चर्चा करतात ते शेवटी पैसा कमवण्याच्या चर्चा करत असतात. आपण जर या जिल्हा परिषद गटातून आलो तर आपल्याला एवढे टेंडर मिळतील, एवढ्या रस्त्याची कामं आपल्याला करता येतील, याच्यातून एवढा पैसा मिळेल, अशा पद्धतीची जी एक भाग आहे तोही त्यामधून एक खाजगीमध्ये लोक बोलत असतात. म्हणजे हे कार्यकर्ते, त्यांना आपण कार्यकर्ते म्हणायचे, कारण ते त्यांना आता पदं मिळणार आहेत जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीच्या गणामध्ये त्यांच्या हातामध्ये मोठी सत्ता येणार आहे. आणि साहेब कोणत्या परिस्थितीमध्ये हे आमच्या रस्त्याचं काम करून द्या, आमच्या याचं काम करून द्या, त्याचं काम करून द्या, टेंडर काढा, आमच्या भावाला किंवा एखाद्या मित्राला, एखाद्या मेवण्याला कोणालाही टेंडर दिलं तर मग आपल्या तो त्यातून काय तीस टक्के, वीस टक्के, पन्नास टक्के वाटा असेल तो आप आपण घेऊ टेंडर दिल्याबद्दलचा. तर अशा पद्धतीचे हे आता स्वप्न रंगवायला सुरुवात केलेली आहे. निवडणुका जाहीर व्हायला आता काय फार मोठा कालावधी लागेल असं काही नाही आहे. फक्त हे जाऊ द्या, काय आपले गणपती जाऊ द्या, म्हणजे आता अधिसूचना निघाल, अधिसूचना निघाल्यानंतर साधारण वीस पंचवीस दिवसांनी एक सर्वसामान्यपणे निवडणुकीची घोषणा होते साधारण, म्हणजे एक महिना धरा. तर आता हे श्रावण संपेल, भाद्रपद गेला की महिनाभरच साधारण धरा, पण अधिसूचना निघायला आणि त्यानंतर दिवाळीच्या अगोदर किंवा दिवाळीच्या नंतर या दोन्ही निवडणुका होण्याची शक्यता आहे. म्हणजे लोकांची दिवाळी जरी गोड होणार असली तरी हे जे लोक होणार आहेत आता म्हणजे त्यामध्ये सत्ताधारी होणार आहेत, आपले लोक निवडून येणार आहेत, यांना यांचं मात्र दिवाळा यामध्ये निघण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अर्थात काही पक्षाने जर उमेदवार उभे केले तर साधारण तीस टक्के, पन्नास टक्के, कधी कधी उमेदवार पाहून त्यांना सा साठ टक्क्यापर्यंत देखील मदत केली जाते. पण विधानसभेला जशी मदत केली तशी ह्या जिल्हा परिषदला मदत मिळेलच असं काही नाही, कारण क जिल्हा परिषद जे मदत लोक असतात त्यांच्याकडं तेवढा पद्धतीचा थोडा एक भाग असतो आणि त्याला काही एवढी हे नसतं, त्यामुळं त्यांना फार त्याच्या प्रमाणामध्ये अल्प प्रमाणामध्ये मदत मिळते. कारण गणामध्ये दहा वीस गावं असतात, गटामध्ये एक दहा पंधरा गावं असतात. अशाच पद्धतीचे कधी जास्त लोकसंख्येचे गावं असले तर छोटे असतात आणि कमी लोकसंख्येची गावं असले तर थोडी जास्त गावं असतात. असं हे गणाचं आणि गटाचं स्वरूप असतं. आता यावर आमदार, मंत्री किंवा कशा कशा पद्धतीने लोक काय काम करतात ते आता लवकरच समजणार आहे. परंतु संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक भाजपला आणि शिवसेनेला कितपत वाव आहे आणि पुढील विधानसभेच्या दृष्टिकोनातून दोन हजार एकोणतीसच्या दृष्टिकोनातून कसा प्रकार राहील हे एक महत्त्वाचं आहे. आता इथं श संपूर्ण भारतातून लक्ष राहतं ह्या संभाजीनगरमध्ये एम I am I ह्या ह्या पक्षाचं, कारण त्यांचं त्याच्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे योगदान, मतं पण आहेत. तर ते कसं करणार हा एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे. तर आता नेमकं कोण कोणाचे उमेदवार कोण काढतं, कोणाचे उमेदवार कोण लढतं आणि कोणता पक्ष पुढं विजयी होतो हे आता सम कार्य कार्यकर्ते आजही सांगू शकतात. परंतु ऐनवेळेस जर हे पैशाचं वारं फिरलं, वाटपाचं वारं फिरलं किंवा बोकडाचे वारं फिरलं तर काही होऊ शकतं, यात शंका नाही आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये जास्त त्याच्याविषयीची माहिती आपण सांगू. आता आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात लोक लाखोच्या संख्येने बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सबस्क्राईब करा. हीच हे धन्यवाद.